नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं The Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये. आपण आज 34 साईजच्या ब्लाऊजचा डायग्राम बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती अगोदरही डायग्रामचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, पण आता आपण 34 साईजच्या ब्लाऊजचा डायग्राम बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 34 साईजचा ब्लाऊज आहे. आपण 34 साईजचे ब्लाऊजचे परफेक्ट मापं टाकून तो डायग्राम कसा तयार करायचा म्हणजे तुम्ही हा एकच व्हिडिओ बघून प्रत्येक साईजचा ब्लाऊज सहज आणि परफेक्ट असा कटिंग करू शकता. फक्त आपल्याला साईजनुसार जे मापेचे चेंजेस होतात त्याचे मापे तयार करायचे आहे. तर तुम्हाला ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं असेल त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. कटोरी ब्लाऊजचं दुसऱ्या साईजचं कटिंग करायचं असेल तर शोल्डर, मुंडा, गळा रुंदी किती घ्यायची तर कटोरी ब्लाऊजचा जो चार्ट आहे त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. बाही कटिंग कशी करायची त्या व्हिडिओचीही लिंक देणार आहे आणि कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओचीही तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा एकच व्हिडिओ बघा आणि तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज सहज कट करा, म्हणजे तुम्हाला त्या सेम पद्धतीनं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर प्रत्येक पद्धतीमध्ये आपण प्रत्येक पार्टमध्ये तेवढंच अंतर मिक्स करत असतो. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करू शकता. तर चला मैत्रिणींनो, आपण 34 साईजच्या ब्लाऊजच्या डायग्रामसाठी व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथं उंची टाकून उंचीचा जो पेपर आहे तो कट करून घेतलेला आहे. तर उंची किती आहे बघूयात आता आपण. तर बघा, ब्लाऊजची उंची आपली तयार 13 आहे. 1 इंच मार्जिन म्हणजे 14 इंच आपण इथं उंची घेतलेली आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर तुमच्या ब्लाऊजची उंची कमी जास्त असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता ब्लाऊजच्या मापावरून. त्याच्यानंतर आपल्याला इथं 2.5 इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतल्याच्या नंतर आपल्याला समोर 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे. खूप सोपं आहे मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट ब्लाऊजचं कसं कटिंग करायचं ते तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. जिथं आपण समोर 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे तिथं आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा आपल्याला तयार 5.5 आहे, मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे 6 इंच. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार समोरचा गळा कमी जास्त करू शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार कोणाचा डीप असतो तर कोणाचा थोडासा कमी असतो, त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा. तर इथं आपण इथंही 2.5 इंच गळा रुंदी बघून मार्किंग करायचं आहे. मार्किंग केल्यानंतर हा आपल्याला गळा रुंदीचा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
आणि कर्वचा न उपयोग करता मी तुम्हाला हातानेच कसे गोलाकार द्यायचे तेही सांगणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे, कारण प्रत्येकाकडे कर्व असतोच असं नाही, त्यामुळं आपण अशा पद्धतीने समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. समोरच्या गळ्याला गोलाकार देण्यासाठी आपल्याला इथं अर्धा इंच घ्यायचा आहे आणि गोलाकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं शोल्डर आपलं इथं किती घेतलं आपण 3 इंच, तर खालीही 3 इंच घ्यायचं. अगोदर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. 34 साईजच्या ब्लाऊजची ही जी मापे आहे ती एकदम परफेक्ट आहेत. आता इथं 3 इंच आहे तर इथंही बरोबर 3 इंचालाच मार्किंग करायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला ही मुंड्याची जी लाईन आहे ती लाईन मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला छातीचा चौथा भाग किती आहे, 8.5 इंच आहे, बरोबर 8.5 इंच घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे मार्जिन जे आहे ते आपलं 1.5 इंच घेतलेलं आहे. तर बघा हे 8.5 आणि हे 1.5 इंचाचं मार्जिन अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. तर आता आपण खालच्या साईडलाही आपलं ते मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे 8.5 आणि 1.5 इंच, म्हणजे आपलं हे अंतर 10 इंच झालेलं आहे. तर आता हे जे सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे, तर बरेच जण कमरेचं पण माप घेतात, म्हणजे कमरेचा भाग किती आहे आणि छातीचा भाग किती आहे आणि क्रॉसमध्ये मार्किंग करतात, तोही ब्लाऊज परफेक्ट येतो ना. आता आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने आपला ब्लाऊज परफेक्ट येतो, त्यामध्ये काही बदल करण्याची गरज पडत नाही. आता आपलं हे बॉक्स तयार आहे. तर आता आपण मुंड्याला आकार देऊन घ्यायचे आहे. तर मुंड्याला आकार देताना आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचे आहे आणि 1 इंचावरती एक मार्किंग करायचे आहे. आता बघा हे आपले मार्किंग अगोदर आपण अशा पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे, मार्किंग करायचं आहे. हा पेपर जो आहे तो आपल्या साईडला करायचा आहे. आपल्या साईडला केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचाचा जो मुंडा आहे हा 1 इंचाचा आहे. इथपासून सुरुवात करायची आहे गोलाकार द्यायला, किंचित एक लाईन खाली जायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीनं मुंड्याला हा व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आणि दुसरा आकार देताना आपल्याला हे अशा पद्धतीनं दुसराही आकार आपण देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण 1 इंचाचा आणि 2 इंचाचा अशा दोन्ही मुंड्याचे आकार देऊन घेतलेले आहेत. हा जो मुंडा आहे तो 1.5 इंचाचा, हा जो आहे तो 1 इंचाचा. त्याच्यानंतर आपण पुढचं मार्किंग करायचं आहे. तर आता आपण हे मार्किंग केलेलं आहे, तर आपण हे परफेक्ट असं मार्किंग आहे. तर आता आपण इथं योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे आपल्या क्रॉसपट्टीचं. तर क्रॉसपट्टी किती घ्यायची, तर आपला 34 साईजचा ब्लाऊज आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे, तर इथं आपण बरोबर 3 किंवा 3.25 इंचावरती मार्किंग करायचं. इकडच्या साईडला बरोबर 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथंही आपलं 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि हा आपल्याला 2.5 इंचाचा कम्प्लिटली बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 2.5 इंचाचा बॉक्स तयार केल्यानंतर वरती हे आपलं 0.75 इंच आहे, त्याला आपल्याला अशा पद्धतीनं कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपली असा कर्व आकार दिल्यामुळे क्रॉसपट्टी व्यवस्थित येते आणि आपली कटोरी ही आपली व्यवस्थित अशी तयार होते. आता दोन्ही आकार आपले मार्किंग करून झालेले आहेत. आता आपण सरळ ठेवायचं आणि आपल्याला कटोरीचा आता परफेक्ट असं मार्किंग करायचं आहे. आता आपण पेपर सरळ ठेवायचा. आता इतका वेळ आपण आडवा ठेवला कारण आपल्याला इकडच्या साईडनी मापं टाकायची होती. असंही टाकू शकतो पण आपल्याला लवकर लक्षात येतं डबल फोल्ड करून. आता सरळ करून घ्यायचं आहे आणि आता इथं आपण कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप टाकताना आपलं छातीचा चौथा भाग 8.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, 8.5 आणि 1.5 म्हणजे 10 इंचाचा मध्य काढायचा आहे. 10 इंचाचा मध्य येतो बरोबर 5 इंच. तर तुम्हाला आता कमी जास्त जर अंतर असेल, मध्य काढता येत नसेल तर आपल्याला हा टेप जो आहे तो असा डबल फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपलं जे अंतर आहे ते आपला मध्य असतो. हा आपला क्रॉसपट्टीच्या वरती मार्किंग करायचा आहे आपल्याला, क्रॉसपट्टीच्या खाली नाही. ही आपली क्रॉसपट्टी आहे. क्रॉसपट्टीच्या वरती आपण बरोबर मध्याला मार्किंग केलं. मध्याला मार्किंग कसं केलं तर छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याच्या तिथं बरोबर 1 इंच घ्यायचं आहे आणि जो 1 इंचाचा मुंडा आहे, 1 इंचाच्या मुंड्यापासून बरोबर 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. 1 इंचाच्या मुंड्यापासून हे इथं 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आहे. कुठले पॉईंट, 1 इंचाचा पॉईंट गळ्याच्या बाजूला, मुंड्याच्या तिथं 2.5 इंचाचा आणि खाली जो आहे तो मध्ये काढलेला. हे तिन्ही पॉईंट आपल्याला मार्किंग करून जोडायचे आहेत. फक्त जिथं आपण मार्किंग केलेलं एकमेकाला जॉईंट करायचं म्हणजे आपलं ॲटोमॅटिक बघू शकता कटोरी एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित अशी गोलाकारमध्ये आपली कटोरी इकडच्या साईडनी तयार आहे. आता हीच कटोरी आपण वाढवून घ्यायची आहे. तर वाढवून घ्यायच्या अगोदर आता ही पूर्ण मापी कशी टाकली ह्याचा आपण डायग्राम बनवूया. डायग्राम बनवताना आपण ह्या साईडला घेऊया. आता ही जी आहे ते आपली ही पूर्ण काय आहे आपली तयार उंची आहे. हा जो भाग आहे तो आपलं काय आहे उंची आहे, पूर्ण उंची.
किती आहे आपली उंची? 13 अधिक 1 बरोबर 14 इंच. म्हणजे पूर्ण उंची आपण किती घेतलेली आहे? 13 अधिक 1 बरोबर 14 इंच. त्याच्यानंतर आता आपल्याला हा जो भाग आहे तो आपला गळा रुंदी आहे. ही आपली गळा रुंदी आहे. किती आहे गळा रुंदी आपली? 2.5 इंच गळा रुंदी आहे. आणि हा जो भाग आहे आपला समोरील गळा आहे आपला, समोरील गळा किती घेतलेला आहे आपण? 5.5 अधिक अर्धा बरोबर 6 इंच. तर बघा आता आपण असं लिहिल्यामुळे आपल्याला काय होणार आहे, तर हे आपण कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स केलं आणि कुठला भाग कसा टाकायचा हे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल. म्हणजे हा एकच व्हिडिओ बघून तुम्ही दुसऱ्या साईजचा व्हिडिओ तयार करू शकता आणि तुम्ही असंच मार्किंग करून लिहून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं कटिंग करता येईल. आणि हे जे आहे ते आता आपलं शोल्डर आहे. हा भाग आपला कशाचा आहे? शोल्डर आहे. आता हा आपला शोल्डर आहे. शोल्डर किती घेतलेला आहे आपलं तयार किती आहे? 2.5, अर्धा इंच मार्जिन बरोबर 3 इंच. आणि हा जो आहे तो आपला मुंडा आहे. मुंडा आपला किती आहे तयार? 5.5 आहे, अधिक अर्धा इंच मिक्स केलं बरोबर 6 इंच आहे आपला मुंडा. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण माहिती अशी लिहून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कुठला भाग कसा घ्यायचा आणि कसा लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो आहे तो आपला मुंड्याचे आकार आहेत. मुंड्यांचे आकार, पाठीमागील मुंडा, मुंडा जो असतो तो 1.5 इंचाचा असतो आणि समोरील मुंडा असतो तो 1 इंचाचा असतो. तर अशा पद्धतीने आपले मुंड्याचेही मार्किंग केलेलं आहे. म्हणजे जो मुंडा जिथं आहे तिथंच मी तुम्हाला लिहून दाखवलेला आहे. तर हे मुंड्याचंही मार्किंग झालेलं आहे. आता आपला हा जो भाग आहे, हा जो आहे तो आपला छातीचा चौथा भाग आहे.
किती आहे आपला 8.5 इंच छातीचा चौथा भाग आहे हा एवढा पूर्ण. आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे 1.5 इंच. हे शिलाई मार्जिन आहे, प्रत्येक ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं आहे. आता आपलं अगोदर आपण कटोरीचं बघूयात आणि मग योगपट्टीचं बघूयात. आता आपण इथं किती घेतलेलं आहे समोरच्या गळ्याला 1 इंच कटोरीला आकार देण्यासाठी. इथं किती घेतलं आपण 1 इंच. परत इथं किती घेतलं आपल्याला कटोरीला आकार देण्यासाठी 2.5 इंच. आणि इथं खाली काय घेतलेलं आहे आपण मध्य, म्हणजे छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन. तर बघा मी कटोरीला आकार देण्यासाठी इथं लिहिलेलं आहे आणि हे बाण केलेले आहेत, म्हणजे तुम्ही इथं किती अंतर घेतलं कटोरी वाढवण्यासाठी 2.5 इंच घेतलं. परत इथं किती घेतलेलं आहे आपण मध्य घेतलेला आहे. इथं किती घेतलेलं आहे 1 इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीनं आपण हे मार्किंग केलेलं आहे. तर आता आपण इथं योगपट्टीचं मार्किंग करूया. योगपट्टीचं मार्किंग करताना आपल्याला किती घेतलेलं आहे, आपली ही काय आहे क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी. तर हे किती आहे आपलं इकडच्या साईडला 3 इंच, 3.25, 3.25 बरोबर. आणि इथं आपण 2.5 इंच. तर अशा पद्धतीनं हे आपलं अंतर आहे. फिटिंगच्या बाजूला कमी असतं, हुकलूक पट्टीच्या बाजूला जास्त अंतर असतं. अशा पद्धतीनं आपलं हे परफेक्ट असं समोरच्या गळे भागाचं ब्लाऊजच्या मार्किंग तयार झालेलं आहे. तर बघा आपण आता हेच जे आहे ते आपण पाठीमागच्या भागाचं पण अशाच पद्धतीचं कटिंग बघायचं आहे. तर आपण हा पार्ट जो आहे तो कट करायचा नाही, अगोदर दोन्ही पार्ट जे आहे ते वेगळे वेगळे करून घेऊयात आणि मग आपण बाकीची मापं टाकून घेऊयात. म्हणजे आता आपलं पूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथं व्यवस्थित असं सांगणार आहे. तर बघा कटिंग करताना आता समोरचा पाठीमागचा भाग आपल्याला वेगळा वेगळा करून घ्यायचा आहे आणि वेगळा वेगळा केल्याच्या नंतर आता आपल्याला पाठीमागच्या भागाचं पण आपण असंच मार्किंग करू, म्हणजे लवकर आणखीन एकदा आपल्या परफेक्ट असं लक्षात येईल. ही क्रॉसपट्टी इथपर्यंत कट करायची, त्याच्यानंतर खालीपासून हे शिलाई मार्जिन कट करत यायचं आणि हे जे आहे ते 1 इंचाचा मुंडा कट करायचा, सॉरी 1.5 इंचाचा मुंडा कट करायचा. इथं गळा रुंदीला कट द्यायचा आणि मगच दोन्ही पाठीमागचा समोरचा भाग वेगळा करायचा, म्हणजे हे साईडचं अंतरही कट होईल. त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा कट करायचा आहे, जसं मार्किंग आहे आणि त्याच्या पद्धतीने हे गोल राऊंड देऊन कट करायचं आहे.
आणि हे आपला समोरचा साईड पट्टीचा भाग आणि हा जो आहे तो आपला 1 इंचाचा मुंडाही कट करायला विसरायचा नाही. तर मी आता तुम्हाला व्यवस्थित अशी कटिंग करून दाखवणार आहे. तर आता आपण हे कट कसं करायचं, हे खालचाही पार्ट मी ह्याच्या खाली पेपरचा ठेवून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थित असं याचं कटिंग दाखवणार आहे, म्हणजे पाठीमागच्या भागाची व्यवस्थित कटिंग होईल. बरोबर आपण पेपर ठेवलेला आहे एकमेकावरती आणि जे शिलाई मार्जिन आहे तिथून कट करायला सुरुवात करायची आहे. अगोदर आपण 1.5 इंचाचा मुंडा आहे तो कट करायचा आहे. तर तुम्हीही अशाच पद्धतीनं तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघून जसं मी तयार केलेलं आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ डबल टिबल बघून हे पूर्ण परफेक्ट असं लिहून घ्यायचं आहे. आता बघा आपण बरोबर हे असं ठेवून घ्यायचं आहे आणि गळा रुंदीला इथं कट मारायचा किंवा असा समोरचा गळा आपला पाठीमागचा जर ब्लाऊजचा डीप असेल, कारण 6 इंचापेक्षा जास्तच गळा असतो पाठीमागचा, तो कट करून घ्यायचा. 6 इंचापेक्षा कमी असेल तर गळा रुंदीला कट देऊन दोन्ही भाग वेगळे वेगळे. हा आपला पाठीमागचा भाग तयार आहे. ह्याच्या फक्त गळ्याची उंची कमी जास्त करून घ्यायची आहे. आणि हा जो आहे तो आपला कटोरीचा पार्ट पण आपण कट करून घ्यायचा आहे. हे आपली एक पट्टीचं कटिंग. तर बघा एवढं सोपं आणि इतकं सुटसुटीत इतकं सांगितलेलं आहे ना मी तुम्हाला, तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ कुठलाच बघण्याची गरजच पडणार नाही. इतकं तुम्हाला सुटसुटीत सोपं सहज सोप्या आणि प्रत्येकाला जमेल अशा पद्धतीत आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा ताई, आणि दुसरे कुठले व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये तेही नक्की सांगा. हे आपण 1 इंचाचा मुंडाही कट केलेला आहे. आता आपल्याला पाठीमागचा भागाचं कटिंग बघायचं आहे. हा मुंडा हे जे आहे ते पाठीमागच्या गळ्याची तुमची उंची किती आहे ते टाकायचे आहे. तर बघा पाठीमागच्या गळ्याची उंची आपली 9 आहे तयार, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 9.5ला मार्किंग करायचं आहे. आणि गळा रुंदी आपली किती आहे 2.5 इंच. आणि इथं तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. आपण गळा समोरच्या गळ्याचं अंतर मार्किंग होतं तसं कटिंग केलं त्यामुळे आपला काही फरक पडला नाही. ह्याच्यापेक्षा गळा कमी असेल तर फक्त कट द्या. आणि आता आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. पाठीमागचा टक्स किती घ्यायचा इकडल्या साईडनी बरोबर आपल्याला 4 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. आणि वरती जो टक्स आहे तो हा गळा किती आहे त्याच्यापेक्षा कमी घ्यायचा. कमरेचा भाग किती आहे 4.5 आहे, तर इथे तुम्ही 3 किंवा 3.5 इंचाचा टक्स घ्या. 3 इंचाचा घेतला तरी चालेल. आणि इकडच्या बाजूला अर्धा इंच, इकडच्या बाजूला अर्धा इंच अशा टक्सची आपल्याला रुंदी घ्यायची आहे. उंची ह्या पार्टपेक्षा कमी आणि रुंदी जी आहे ती दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच आपल्याला घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपलं हे टक्सचंही मार्किंग झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण इथं खूप सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचा डायग्राम बघितलेला आहे. आपली क्रॉसपट्टी जी आहे ती आणि ही आपली क्रॉसपट्टी अशा पद्धतीनं हे आपलं परफेक्ट असं 34 साईजच्या ब्लाऊजचं डायग्रामचं कटिंग आहे ताई. दोन्ही दाखवलेलं आहे, समोरचा पाठीमागचा भाग. आता ह्यामध्ये आपण कटोरी वाढवणं आणि बाही कटिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून आपण अर्धा पार्ट ह्यामध्ये बघायचा आणि जो पार्ट 2 आहे तो आपण कटोरी वाढवणे आणि बाही कटिंग हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. ह्याची तुम्ही प्रॅक्टिस करा आणि नंतर तो व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला परफेक्ट असं एकाच वेळेस लक्षात येईल. त्यामुळं हाही व्हिडिओ पूर्ण बघा आणि दुसरा अपलोड करणार आहे तोही अपलोड झाल्यानंतर पूर्ण बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.